नमस्कार महाराष्ट्रातील सगळ्या मित्रांना अ, मानाचा जय भगवान, सर्वांना नमस्कार. आणि जे PHYTOWIZ स्वित्झर्लंडमधलं मेडिसिन आहे स्टेम सेल जे आपण देतो लोकांना, आज पाच वर्षामध्ये सतराशे ते अठराशे पेशंट आहेत जे कॅन्सरमुक्त आहेत. एच I व्हीचे आठ पेशंट आहे आपल्याकडं जे एच I V मुक्त आहेत आणि डायलिसिसवाले जवळजवळ दीडशे पावणे दोनशे पेशंट आहेत. त्याच्यानंतर पॅरालिसिसवाले दहा ते बारा पेशंट आहेत आणि शुगर बी पीचे तर हजारो पेशंट आहेत. तर असं हे जे मेडिसिन आहे ना, तर हे फक्त महाराष्ट्रामध्ये आपण देतो. भेंडा फॅक्टरी, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथे. कोणी जर असं ऑनलाईन वगैरे काही देत असेल, बऱ्याच लोकांनी फ्रॉड केलेमध्ये लाकडाचा भुस्सा वगैरे घालून दिला, लोकांच्या फसवणुकी केल्या, तर असं कुणाकडून घेऊ नका. तुम्हाला ऑर्डर करायची असेल स्क्रीनवरती नंबर येतो, त्या नंबरशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे करा. आणि आमच्या भगवान बाबा म्हणजे महाराष्ट्राचं दैवत, वंजारी समाजाचं दैवत, भगवान बाबाच्या पायथ्याशी इळी नावाचं गाव आहे आणि त्या इळी गावामधले आमचे कीर्तने पाटील आणि जबाजी पाटील कीर्तने आणि पांडुरंग पाटील कराड, तर येळीचे आहेत.
जबाजी कीर्तन पांडुरंग करा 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 ये माजी सरपंच
हा, या येळी गावचे माजी सरपंच आहेत ते येळी गावामधले आणि प्रतिष्ठित आहेत.
माजी
तर त्यांचा मुलगा रत्नागिरी येथे ज्ञानदेव कराड शिक्षक आहे, प्रा प्राथमिक शिक्षक आहे.
शिक्षक, प्राथमिक शिक्षक प्राथमिक शिक्षक
म मला वाटतं सुनबाई पण तुमच्या शिक्षक आहेत.
नाही, ती बारावी.
हां हां, तर ते शिक्षक होते आणि त्यांना काय झालं होतं, ब्रेन ट्युमरची अशी गाठ होती मेंदूमध्ये, अशी सुपारीच्या टाईप, आणि त्याचं ते ऑपरेशन केलं त्यांनी आणि पुन्हा तिथं त्या ठिकाणी गाठ दुसऱ्यांदा तयार झाली एक वर्षानंतर.
जातो साहित्य. हां
आणि ज्यावेळेस त्यांचे चिरंजीव माझ्याकडे आले होते तर अक्षरशः त्यांना बोलताना एक शब्द ते आठ आठ दहा दहा वेळेस बोलायचे, बरोबर ना बाबा?
बोलते. हां हां, डबल, हो, डबल डबल, हो हो हां.
डबल डबल बोलायचे.
आणि लोक स्मरण होत नसेल त्यांना आणि काठी चालायची ते झोपूनच होती असे बस गाडीत उचलून टाकायचं दोघं दोघांनी.
हां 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 हां,
पण नंतर ती तुमचं आम्हाला माहिती मिळाल्यानंतर मग आमचे मित्र आम्ही तुम्हाला भेटलो, तुम्ही औषध दिलं. औषध दिल्यानंतर पंधरा दिवसात मुलगा काठीवरला हाताने मोका चालायला आणि मोका म्हणून बोलायला. परत चौथ्या किमोला मग आम्ही गेलो मुंबईला टाटा हॉस्पिटलला, तिथे तुमचं क्लिअर आजार झाला, तुमचं एकदम क्लिअर रिपोर्ट आहे म्हणले, आता तुम्हाला दोन किमो घ्यायची आवश्यकता नाही.
बर बर
आणि मग त्याला फक्त तीन मला व्हिजिट मारी जा, काय कमी असतं आणि तुम्ही फक्त दोन का काय नॉर्मल गोळ्या चालू ठेवा.
बर बर बर
हे बी आता पुढं म्हणजे कमी करू म्हणले आम्ही. तर आम्ही तुमचा एवढा ती सहा महिन्याचा कोर्स तर आता हे पहिला कोर्स एक दोन महिना संपला, तर दुसऱ्या दोन महिन्याचा कोर्सला साठी आणि आला होता.
हो.
तुमचा आठ दिवस आम्हाला लेट केलं, त्याच्यावर तुम्हाला धन्यवाद देतो.
<laughs> नाही नाही.
कारण वरून औषध तुम्ही तर त्याला काय करता आता बा देशात औषध द्यायचं, तर मग त्या तुम्ही लवकर आणलं, तुमचा तुम्हाला धन्यवाद देतो.
हां. हं, हं.
माझा मुलगा चांगला झाला. उलट आमच्या कुटुंबियाच्या वतीने आणि कॅन्सर मुक्त जर अशी तुम्ही करत राहिले तर तुम्हाला कोटी कोटी धन्यवाद देतो भाऊभावाच्या तर्फे. अशी सेवा करा, सेवेमध्ये तुम्हाला शंभर टक्के तुमच्या मुलाबाळाला फळ मिळेल.
हो.
आम्हाला तुम्ही मिळाले तुमचं, आम्हाला तुम्ही दैवतच भेटलात, तेव्हा तुम्हाला मी धन्यवाद पुन्हा पुन्हा देतो.
वा वा हो.
आणि औषधं जास्त लोकांना वेळचं फक्त ॲडव्हान्स घ्या वाटल्यास, पण औषधं ताबडतोब ठेवी जा, म्हणजे ताबडतोब.
ताबडतोब. हां. त्याला मागणी खूप आहे दादा, मागणी एवढी आहे ना की ते पुरतच नाही.
हो हो हो
आणलं तर एक दिवस आता सकाळी आणलं.
बरं हो. नाही आता मी पुढचे पैसे अगोदर देणार तुम्हाला पंधरा दिवस, कारण मध्ये गॅप पडा आपला आठ दहा दिवसाचा.
<laughs> हां, हां, हां.
तर तुम्ही म्हणजे काय का हरकत नाही, पण माणसाला तेवढंच वाटतं बा
हं,
आता
गॅप नको.
हं. त्यांचं त्यांचं बोलणं.
तुम्ही नाही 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 तुम्ही
हां.
बरं घ्या ना ते
जे आता औषध देता तुमच्याकडे यादीची, ह्या लोकांना तरी अडचण यायला नाही पाहिजे.
हं.
नवीनला तुम्ही म्हणले का आठ दिवसांनी चालू करतो चालेल, पण
हां, हां.
हे नवीन उपलब्ध करून द्या.
जे तुमच्या यादीला आहे ते सहा महिन्याच्या कोर्स करता त्याच्यामध्ये गॅप पडला नाही पाहिजे.
हं. नाही, बरोबर आहे, बरोबर बरोबर.
आणि तुमच्या आमच्या भागामधले
पण एक क्षण एक टक्का रिझल्ट आहे औषधाचा.
हं.
एकच पेशंट नाही, असे चार सहा पेशंटला तुमच्या औषधाने फरक पडलेला आहे.
बरं बरं.
आता शासन मस्त टी व्हीला बातम्या देते, चॅनलवर बोलते, लस त्याच्यावर काढायची, कॅन्सर मुक्त करायचा, परंतु सध्या तुमच्या औषधाने जेवढा फरक वाटला आहे आमच्या परिसरामध्ये चार दोन पेशंटला,
हो हो
बरोबर.
तो काय आमच्या हॉस्पिटलनी फरक वाटलेला नाही.
तुमचे पन्नास पंचावन्न काहीच वाटलं नाही साहेब, पण इथं लाखां रुपये जाऊन लोकांना फरकून नाही.
चोपन्न हजार
<laughs> हां.
अहो एवढे हॉस्पिटल येतं, मी तर हॉस्पिटल लुटायला गेलं का काय कोण काय मला कळना, अशी परिस्थिती झाली.
<laughs> नाही,
नाही नाही
मी तर त्या दिनात मी थोडं त्याला मी म्हणजे त्याला मी वाईट नाही म्हणत, त्यांनी खूप प्रयत्न केले, डॉक्टर हुशार होते, पण वर्षातच त्याला जे थोडं त्रास व्हायला लागलं, मग मला जरा थोडं मला दुःख वाटलं.
असं नाही बोलायचं. हं. हं.
पण आता मी आणखी त्याच्यावर चांगला उपचार केला, त्यांनी व्यवस्थित केमो वगैरे दिले, पण ते अधिक तुमच्या याच्यात दुधात साखर तुमची पडली, तर आम्हाला जास्त आनंद झाला आणखी.
हं. हं. हं.
मग परत मुलगा एकदम मोकळा आता चलतो, मोकळा, काठी लागत नाही काय नाही, व्यवस्थित बोलतो.
बरोबर.
मी काल आरमला का भ हो ना, आता काही बोलतो होतो बाडा बाडा तुम्हाला आता दुसरं तो मध्ये एखादा आता लवकर आम्ही औषध आणायला येतो, तुम्हाला मुद्दाम भेटणार, तुम्ही आता आता आलं तर बरंच होईल, घरी मुद्दाम भेट घ्यायला.
ते प आठवायचं त्यांचं बंद झालं, ते आठवतं का सगळं? <laughs> हं. बरं बरं, येईल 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 येईल.
ज्या भगवान बाबाचे जे कुटुंब सहन होत राहिले त्यांच्या आजही त्या कुटुंबाचे क्लास वन क्लास टूच्या पोस्ट लोक पहा, मी चांगला अभ्यास केला बारकाईने, ज्या ज्या आता भगवान बाबाच्या सेवेत लोक
बरोबर.
भगवान बाबाने एकोणीसशे साठला बावन्नला गड ओपन केला, एकोणसाठला भगवान विद्यालय काढलं,
राहिले. हां हां हो हो
हं.
त्यावेळेस पाथर्डीला आणि नंतर खरवंडीला, नंतर बीडला एकोणीसशे साठला पहिली.
हं. हं.
नाही, हे दोन संत दैवतच होते आपल्या ह्या परिसरात, देवच होते बरं का.
हं.
जसे स्वामी समर्थ, श्री साहेब गजानन महाराज हे लांब लांब होते, पण आपलं स्थानिक जवळ दोन संत म्हणजे एक तर अति थोर संत आणि स्वतः म्हणजे देवच होते असे आपण समजत होतो त्यांना.
बरोबर. हं. बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद. आता पोरांचे पैसे पाठवले आणि दुसऱ्या वेळेस मात्र असे विलंब लावू नका, ही कृपा करून विनंती तुम्हाला.
नाही नाही बिलकुल बिलकुल नाही होणार. ते काय झालं याच्या लेट याच्यामुळं झालं की मागणी जादा आहे, मागणी जादा आहे, आणलं की ती पुरतच नाही आहे.
हां, हो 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 दोन आहेत ना.
हां या काका, काका या कीर्तन काका या.
आणि हे डबल आहे ना दोन पॅकेट,
हा हे काय हे दोन
एक हा हा याला एक हा नाही का मला वाटलं त्याच दोन आहेत असं दोन काय हात लांब करा.
नाही
या
उलट धरलं ते उलट.
इकडे.